आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्यांदा नवीन सरकारचा शपथविधी समारंभ आज दिल्लीत राष्ट्रपती भवन इथं सुरू आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांपासून मोदी आणि त्यांच्या नवीन मंत्रिमंडळाला पद आणि गोपनीयतेची शपथ देववत आहेत. शपथ घेणाऱ्या केंद्रीय मंत्र्यात नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग, अमित शाह, नितीन गडकरी, भाजपाध्यक्ष जे पी नड्डा, शिवराज सिंग चव्हाण, निर्मला सीतारमण, डॉ एस जयशंकर इत्यादींचा समावेश होता. सध्या स्वतंत्र प्रभार राज्यमंत्र्यांना शपथ देणं सुरू आहे. भारताचे शेजारी देश आणि इतर मित्र देशांचे प्रमुख या शपथविधी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. यात श्रीलंकेचे राष्ट्रपती रानिल विक्रमसिंघे, मालदीवचे राष्ट्रपती डॉ मोहम्मद मुइज्जू, सेशेल्सचे उपराष्ट्रपती अहमद अफीफ, बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना, मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद कुमार जुगनाथ, नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल प्रचंड आणि भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांचा समावेश आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, काँग्रेस प्रमुख मल्लिकार्जुन खरगे, जेडीयू अध्यक्ष नितीश कुमार, तेलुगू देसम प्रमुख एन चंद्रबाबू नायडू, उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग, हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार इत्यादी मान्यवर समारंभात उपस्थित आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान ठरले आहेत. दरम्यान नागपूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले नितीन गडकरी केंद्रीय मंत्री म्हणून शपथ घेत असताना नागपुरात फटाके फोडून, एकमेकांना मिठाई वाटून आणि जल्लोष करून आनंद व्यक्त करण्यात आला. सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाचे अध्यक्ष प्रेमसिंग तमांग हे त्यांच्या मंत्रिमंडळासह सिक्कीमचे मुख्यमंत्री म्हणून राज्याची राजधानी गंगटोक इथल्या पालजोर स्टेडियमवर उद्या चार वाजता शपथ घेतील. राज्यपाल लक्ष्मणप्रसाद आचार्य तमांग आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. तमांग यांच्या नेतृत्वाखालील सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं दोन हजार चोवीसच्या सिक्कीम विधानसभा निवडणुकीत बत्तीसपैकी एकतीस जागा जिंकून प्रचंड बहुमतानं दुसऱ्यांदा सत्ता राखली आहे. राज्यातील पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधनं आणि उपकरणं खरेदीसाठी तसंच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्राद्वारे त्यांचं मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येते. इच्छुक ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांकडून पंचवीस जूनपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.